मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. याच्यामध्ये नागपूर असेल, बीड असेल, सोलापूर असेल, उस्मानाबाद असेल, त्याचबरोबर पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, लासलगाव कांदा मार्केट या महत्त्वाच्या कांदा मार्केटमधील महत्त्वाचा कांदा बाजारभाव आजच्या मितीला बघणार आहोत. महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव टुडे आजच्या मितीला मोठा असा निर्णय आहे की सरकारने जो काही 20% कर लावलेला आहे त्या 20% करामुळे महाराष्ट्रातील कांदा बाजारभावामध्ये मोठा फरक पडलेला आहे. कांदा बाजार हा रिव्हर्स झालेला आहे. परिणामी जो 40 रुपयापर्यंत कांदा बाजार गेला होता तो आज आपल्याला रिव्हर्स झाल्याचे दिसत आहे. मग तो किती रिव्हर्स झाला आहे? 20, 25, 30 रुपयापर्यंत जास्तीत जास्त आज कांदा बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. पहिली बाजारपेठ पुणे कांदा बाजारपेठ, 11,900 क्विंटल आवक आलेली आहे. 1400 ते 2800 रुपये सरासरी बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव आजच्या मितीला इथे एकूण आज भाव आवकपैकी 2100 रुपये सरासरी बाजारभाव आहे. 2800 सर्वात जास्त बाजारभाव, 1400 रुपये सर्वात कमी बाजारभाव. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची बाजारपेठ मानली जाणारी सोलापूर कांदा मार्केटमध्ये आजच्या मितीला बाजारभावामध्ये चांगला बदल झालेला दिसत आहे. सोलापूर बाजारपेठ हा मागच्या 15-20 दिवसापासून सलग महाराष्ट्रातील सर्वात जास्त दर देत आलेला आहे. आजच्या मितीला इथे जर आवक जर बघितली तर 300 ते 3800 रुपये अशा पद्धतीचा दर आहे. सरासरी दर जो आहे तो 2000 रुपये. 25,000 क्विंटल आवक सोलापूरमध्ये लाल कांद्यासाठी आलेली आहे. एकूण आवकेचा विचार जर केला तर 3800 रुपये सर्वाधिक दर आहे. सर्वात कमी दर जो आहे तो 300 ते 2000 रुपये. त्यानंतर अहिल्यानगर म्हणजे पूर्वीचं अहमदनगर या ठिकाणी 30,000 क्विंटल आवक आलेली आहे. 400 ते 2300 रुपये. सर्वात जास्त दर जो आहे 1450 रुपये. अहिल्यानगरचा विचार जर केला तर सरासरी दर जो आहे हा 14 ते 15 रुपये. अतिशय कमी दर अहिल्यानगरमध्ये कांद्याला आज मिळालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची समजली जाणारी मुंबई मार्केट. मुंबई मार्केटचा आजचा अंदाज जर बघितला तर मुंबई मार्केटमध्ये बाजारभाव थोडेसे टिकून आहे. मुंबई मार्केटमध्ये एकूण जर आवक बघितली 19,817, 1000 ते 3100 रुपये बाजारभाव या ठिकाणी आज मिळालेला आहे. 20.50 म्हणजे 2050 रुपये बाजारभाव इथे आपल्याला स्थिर असल्याचं बघायला मिळते. मुंबई कांदा मार्केट म्हणजेच पूर्वीचं वाशी मार्केट म्हटलं जातं. इथे कांदा असेल किंवा इतर तरकारी जे आहे हे फळं किंवा भाजीपाला याच्यासाठी हे मार्केट प्रसिद्ध आहे. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केटनंतर राहुरी वांबोरी 1414 क्विंटल आवक आली आहे. 400 रुपये सर्वात कमी कांदा बाजारभाव, 2700 रुपये सर्वाधिक कांदा बाजार, त्यानंतर 2100 रुपये कांद्याचे मार्केट आज आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर आजचा कांदा बाजारभावाचा संक्षिप्त आढावा आपण घेऊया. याच्यामध्ये बारामती 3000 रुपये सर्वाधिक दर, लासलगाव 3000, लासलगाव निफाड 2600, विंचूर 3000, धाराशिव 3300, त्याचबरोबर संगमनेर 3100, मनमाड 2400, त्याबरोबर पाथर्डी 3000 रुपये बाजारभाव आहे. यानंतर महाराष्ट्रात सगळ्यात आज जास्त बाजारभाव ज्या ठिकाणी होता तिथली आवक आलेली आहे 545. अकोला शहरामध्ये आजचा कांदा बाजारभाव सर्वाधिक कांदा बाजारभाव आहे. 2500 ते 3000 सरासरी दर, 4000 रुपये सर्वाधिक दर आज अकोला कांदा मार्केट इथे कांद्याचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. अकोल्यामध्ये 40 रुपये क्विंटलनी महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव आज तिथे मिळालेला आहे. त्यानंतर पुणे पिंपरी 3 क्विंटल आवक आलेली आहे. 2500 रुपये सर्वात कमी बाजारभाव पुणे पिंपरीमध्ये आज कांद्याला मिळालेला आहे. 2500 रुपये पण ते सर्वात जास्त पण तेवढाच आहे, सरासरी पण तेवढा आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट आहे बारामती. 658 क्विंटल आवक आले आहे. 1100 ते 2200 रुपये सरासरी दर, तर 3000 रुपये बारामतीमधील आजच्या कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव हा डाऊन झालेला आहे. खेड चाकणमध्ये सुद्धा 10,500 क्विंटल आवक आलेली आहे. 2000 ते 2400 रुपये सरासरी दर, तर 2800 रुपये सर्वाधिक दर हा खेड चाकणमध्ये पाहायला मिळतो. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठा जे आहे, त्यामध्ये लातूर असेल, बीड असेल, त्याचबरोबर नाशिक असेल, इथले महत्त्वाचे कांदा बाजारभाव. लेटेस्ट कांदा मार्केट जाणून घेण्यासाठी आमच्या किसान मित्रा या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बाकीच्या महत्त्वाच्या ठिकाणचे कांदा मार्केट जर बघितले तर आज भुसावळ 2400 रुपये ते 2800 रुपये, कोल्हापूर 1000 ते 3100 रुपये, कळवण 1250 ते 2800 रुपये, येवला 451 ते 2200 रुपये, पुणे 1400 ते 2700, वाशी 3100 रुपये सर्वाधिक, देवळा 2400 रुपये, पुणे 700 ते 2500, मंगळवेढा 2900 रुपयेपर्यंत, कर्जत 1000 ते 2800, सांगली 1000 ते 3200, सातारा 2600 रुपये, लासलगाव विंचूर 2450 रुपये, मनमाड 500 ते 2500 रुपये. सरासरी दर आज जो मिळालेला आहे तो 21.3 रुपये. भुसावळमध्ये 2600 रुपये, तर पुणे मोशीमध्ये सर्वाधिक बाजारभाव जो आहे 16 रुपये, भुसावळ 26, देवळा 22, कर्जत 20, कोल्हापूर 21, मंगळबुध 25, पिंपळगाव 20, पुणे मोशी 16, सातारा 20.5, येवला 17.5. सरासरी बाजारभाव आजच्या मितीला कालच्यापेक्षा डाऊन झाल्याचे दिसत आहे. साताऱ्यामध्ये सर्वाधिक बाजारभाव जो आहे 2600 रुपये. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठेत कर्जत 2800 सर्वाधिक बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. सांगली फळ मार्केटमध्ये 3200 रुपये सर्वात टॉप आजचा कांदा बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांदा मार्केट हा 40 रुपयापर्यंत गेला होता, परंतु सरकारचं निर्यात धोरण जे असेल किंवा आवक अचानक वाढल्यामुळे महाराष्ट्रातील कांदा मार्केट हा रिव्हर्स आला आहे. महाराष्ट्रातील कांदा मार्केटचे latest update, live market rate किंवा market forecasting, previous market rate, next market rate या सर्व विषयीच्या सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी आमचा किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये कांद्याला चांगले दिवस येणार आहे, कारण का सध्या लाल कांदा चालू आहे. उन्हाळा कांद्याचे मार्केट जेव्हा चालू होईल तेव्हा त्या मार्केटला चांगले बाजारभाव मिळतील असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसातील कांदा मार्केट हा 30, 30, 35, 40 रुपयापर्यंत स्थिर असणार आहे. परंतु 1 तारखेनंतर कांदा मार्केटमध्ये लेटेस्ट बाजारपेठेमधील अपडेट आपल्याला पाहायला मिळू शकते.
24.5, 2500, 2500 रुपये, 24.25, 24.5, 2450 रुपये, 2300 रुपये, 3.25, अरे 24, 25, 25.25, 25.5, 2600, 5, 10, 15, 15.
24.5, 24.5, बोला 24.5 बाबू. 700 रुपये, 700 रुपये बेटा. 7.5, 800, 8.5, 900, 900, 9.5, यानी कि 9.5, 1000, 1000, 1000 जाने क्या, 1000 रुपये, 9.5, यानी कि 9.5, 1000, 1000, 1000 जाने क्या, 1000 रुपये रोक मंडपी, 1000 रोक. हाँ बोलो 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000 जाने क्या, 2050, 2 21, 22, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मंडप. हाँ बोलो 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5, हाँ 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28.
मित्रांनो, व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ कमेंट करून सांगा की आपण कोणत्या परिसरात कोणत्या बाजारपेठेतील बाजारभाव बघत आहात. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.